लोकसभा निवडणूक 2024, vidharbhaच्या 10 जागांची प्रत्येक बातमी दिवसभर UCN news वर.
लोकसभा निवडणुका जवळ आल्यानं एकीकडे नेते आणि उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत, तर दुसरीकडे मतदारही कोणाला मतदान करायचं याचा विचार करतायत. यावेळी चंद्रपूरची जनता विकास आणि वाढत्या महागाईवर नियंत्रण तसंच इतर मुद्द्यांवर मतदान करणार आहे. UCNच्या चमूसोबत केलेल्या चर्चेत जनतेनं त्यांचे विचार मांडले.
आणि एकाच पार्टीमध्ये राहावं त्यानं, इकडून तिकडे पडण्यामध्ये काही अर्थ नाही. आम्ही मतदान करायचं त्यांना आणि ते दुसऱ्या पार्टीत जायचे, त्याला काही अर्थ नाही ना.
राजकीय लोक कसे असतात तुम्हाला मला पण चांगला अनुभव येऊन गेला मला. राजकीय लोक काही चांगले नाही.
दोन्ही पक्ष काय करणार? भाजपाचा तर विरोध आहे पूर्णपणे आणि काँग्रेसही यावं ही पण इच्छा नाही.
राजकीय वातावरण खूप गढूळ झालं आहे. राजनीतीची पातळी खालावत चालली आहे.
19 एप्रिलला म्हणजे पहिल्याच टप्प्यात चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. सर्वच राजकीय पक्ष प्रचाराला लागले आहे, मात्र नागरिकांचा काय कल आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आणि एकाच पार्टीमध्ये राहावं त्यानं, इकडून तिकडे पडण्यामध्ये काही अर्थ नाही. आम्ही मतदान करायचं त्यांना आणि ते दुसऱ्या पार्टीत जायचे, त्याला काही अर्थ नाही ना.
काय सांगाल, कोणाची बाजू बघता पाहिजे?
बाजू आम्ही कोणाची सांगणार नाही सध्या. पाहू पोझिशन वेळेवर येईल ते.
कोणकोणत्या गोष्टी आहेत जी जिल्ह्यासाठी झाल्या पाहिजे?
पुष्कळ आहे ना, बेरोजगारी आहे, महागाई आहे, अजून काय शेतकऱ्याचे प्रश्न आहे, अजून बरेचसे प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर आजपर्यंत कोणी बोललेलं नाही इकडं. 6,000 रुपये देतो म्हणते आणि इकडे सोयाबीनला भाव किती आहे? 4,000 ना 4,500, कापसाला भाव 6,000, 5,000, 6.5, 7, त्याच्यातच तर पैसे जाते.
दादा, काय कसं काय वातावरण आहे चंद्रपुरात? राजकीय वातावरण कसं आहे?
वातावरण खराब आहे, खराब आहे हो. राजकीय लोक कसे असतात तुम्हाला मला पण चांगला अनुभव येऊन गेला मला. राजकीय लोक काही चांगले नाही.
आमचे मुद्दे म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार हा स्वयंघोषित विकास पुरुष आहे आणि प्रतिभाताई धानोरकरचं अजूनपर्यंत कुठलंच असं मोठं कार्य नाही आहे ते चंद्रपुरामध्ये. त्यामुळे दोन्ही पक्ष काय करणार? भाजपाचा तर विरोध आहे पूर्णपणे आणि काँग्रेसही यावं ही पण इच्छा नाही. तिसरा पर्याय वंचित बहुजन आघाडी.
उमेदवार जेव्हा तुमच्याकडे मतदानासाठी येतात तेव्हा तुम्ही त्यांच्याशी काय बोलता?
तेव्हा काहीच बोलणं होत नाही, कोणीच येत नाही. नंतर आम्ही घरी गेलो तर घरात असले तरी का म्हणतात, नाही आहे घरी म्हणतात. असे लोक करतात.
हवा तो सुधीर भाऊ की है और सुधीर भाई आएंगे और सुधीर भाई आना चाहिए हमारे हिसाब से. सुधीर भाऊ है जो विकास किया है, पहले जो काम किया है वो आधार पे तो उन्हीं को आना चाहिए. और केंद्र में भी बीजेपी आएंगी तो यहाँ पे भी सुधीर भाऊ आना चाहिए।
उसके बाद सुधीर भाऊ के कुछ अपशब्द भाषण की वजह से थोड़ा लोग उनसे थोड़ा नाराज हो गए, जो प्रधानमंत्री मंच पे उन्होंने जो भाषण दिया था। लेकिन दोनों का बता नहीं सकते, दोनों 50-50 चांस है।
अभी फिलहाल तो दोनों भी टफ चल रहे हैं ज़्यादा करके। अभी सुधीर भाऊ भी टफ में चल रहे हैं और अब मैडम भी उसमें चल रहे हैं। मेरे को लगता है कि इस बार धानोरकर मैडम आने चाहिए। इस बार बीजेपी ने कुछ भी नहीं करी, इतने सालों से रही, लेकिन बीजेपी ने कुछ भी नहीं करे। अभी कांग्रेस का कुछ देख सकते हैं, इस बार कांग्रेस आएंगे।
महागाई जे चालू आहे आपल्या भारतामध्ये, आधी बीजेपी सरकार आता आपल्याकडे आहे. बीजेपी सरकारमध्ये आधी काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेसही म्हणजे ज्या मागण्या होत्या लोकांच्या त्याच होत्या महागाईला पकडून. आपण जे सर्वसामान्य नागरिक जे आहोत ते फक्त महागाईकडे जास्त आपलं लक्ष आहे, बाकी कोणत्या गोष्टीकडे आपलं लक्ष नाही आहे.
वोट डालना बोले तो मकसद ये है कि हमारे को संस्था समाज के अंदर में कुछ काम हो, कुछ सुविधा हो, वो हिसाब से ये आमदार खासदार के जो इलेक्शन होते हैं, हमको इसलिए वोट डालना है। और हमारे तरफ से इस बार हो सकता है क्या प्रतिभा धानोरकर ही चुन के आएंगी।
आता ते मी काहीच बोलू नाही शकत. मागण्या काही केल्या तरी मागण्या पूर्ण होणं हे शक्य नाही आहे. पण आहे काँग्रेस आणि बीजेपी दोघांमध्ये टक्कर आहे.
राजकीय वातावरण खूप गढूळ झालं आहे. भाषांतरणामुळे राजनीतीची पातळी खालावत चालली आहे. सध्या तरी सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा जोर चांगला चालू आहे आणि धानोरकरला आहे अनुभव तेवढा, पण पाहिजे त्या लेवलमध्ये नाही आहे. आणि आपल्याला कसं राष्ट्र मजबूत करण्यासाठी मोदी येणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे इसकी अब की बार मोदी सरकार.